मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता जरांगे पाटील यांच्या साथीला बार्शीमध्ये आनंद काशीद यांचे आमरण उपोषण, अर्धनग्न अवस्थेत लोटांगण घेत उपोषणास सुरुवात. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपलं स्वागत. श्री जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणास सुरुवात केली. त्यांना पाठिंबा म्हणून बार्शीत श्री आनंद काशीद यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. मराठा समाज मागील वर्षी नवी मुंबई येथे आला असता जरांगे पाटलांच्या माध्यमातून सगळे सोयरे कायदा करू असं आश्वासन दिलं. गुलाल उधळला व 15 दिवसात कायदा करू असंही आश्वासन देण्यात आलं. पण 5 वर्ष झाले तरी अद्यापपर्यंत कायद्यात रूपांतर केलं नाही. ही समाजाची फसवणूक आहे. समाजाने तुम्हाला विधानसभेला भरभरून मतं दिली, त्या जोरावर तुम्ही आज बहुमताने निवडून आलात. त्या मताची परतफेड करा व मराठ्याला न्याय द्या. आमच्या सर्व मागण्या मान्य करा असं आश्वासन आनंद काशीद यांनी उपोषण सुरू करताना केले. यावेळी बालाजी डोईफोडे, विक्रम घायतिडक, सोयब सय्यद, रवींद्र मुठाळ, रिंकू कांदे, अभिजित मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव
मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मागील वर्षी 2024 साली 26 जानेवारीला मराठा समाज नवी मुंबई वाशी या ठिकाणी कोट्यावधीच्या संख्येनं एकत्र जमला होता. सरकारनं त्यावेळेस सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचा मसुदा तयार करून मराठ्यासमोर आणला आणि सरकारनं मराठ्यांना आश्वासन दिलं की पुढच्या 15 दिवसामध्येच आम्ही या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यामध्ये करू आणि मराठा समाजाला ओबीसीमधले सगळ्याला कुणबी दाखले द्यायची व्यवस्था करू. परंतु सरकारनं आत्तापर्यंत म्हणजे एक वर्ष झालं मराठ्यांना कुणबी दाखले सरसकट देण्याचं काम जे आहे ते केलेलं नाही. सरकार मराठ्यांशी खोटं बोललंय. त्यावेळेस असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आताचे उपमुख्यमंत्री असणारे आहेत ते, आणि त्यावेळेस असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री झालेत. मराठा समाजानं त्यांच्यावरती विश्वास ठेवून भरघोस मतानं त्यांना या महाराष्ट्रामध्ये निवडून दिलेला आहे. मराठ्यांनी ते आम्हाला आरक्षण देतील या अपेक्षेनं त्यांना आम्ही भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्यांना निवडून दिलेलं आहे. आज आमच्या मराठा समाजाचा आणि सर्व गोरगरीब समाजाचं दैवत असणारे जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी सातव्यांदा आमरण उपोषणाला बसले आहेत. सरकारनं ही वेळ त्यांच्यावर पद्धतीनं तुम्ही त्यांना उपोषण करण्याची वेळ त्यांच्यावरती देऊ नका म्हणून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ, त्याचबरोबर मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं, त्या ठिकाणी असणारा सगळे सोयरे हा कायद्याच्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करावं यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत सरकार मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही आणि जरांगे पाटील एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही असा इशारा आम्ही सरकारला या निमित्ताने देतोय. त्याचबरोबर हे सरकार नेहमी म्हणत असतंय आम्ही हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे. आमचा या सरकारला प्रश्न आहे, मराठे हिंदू आहेत का नाहीत? जर मराठे हिंदू असतील तर त्यांना आरक्षण तुम्ही का देत नाहीत असा प्रश्न सुद्धा आम्ही या बार्शीतून जरांगे पाटलांच्या माध्यमातून विचारत आहोत. त्याचबरोबर आमची सरकारला एक विनंती आहे की तुम्ही सातत्यानं शाहू फुले आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि आम्ही सरकार त्या विचारानं चालवतो असं तुम्ही म्हणताय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी रायगडावरती गेल्यानंतर रायगडावरती राजसदरेवरती जर तुम्ही एखादी तक्रार सांगितली, राजसदरेपासून रायगडावरील शिवाजी महाराजांच्या सिंहासनापर्यंत जाऊस्तोवर त्या ठिकाणी त्या शंकेचं निरसन झालेलं असायचं, ते त्या ठिकाणी प्रश्न सोडवलेले असायचे. परंतु अशा कोणत्याही प्रकारचं काम या सरकारनं केलेलं नाही. म्हणून आमची या सरकारला विनंती आहे की तुम्ही जर शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत असाल तर त्या ठिकाणी फुलेंचा त्याग, त्या ठिकाणी शाहू महाराजांचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा कानून तुम्ही विसरला का काय असा प्रश्न आमचा या सरकारला आहे. म्हणून येणाऱ्या या उपोषणाच्या दरम्यान मराठा समाजाच्या ओबीसी मधल्या आरक्षणाचा प्रश्न संपवावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची या ठिकाणी विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.